आजच्या कृषी क्षेत्रातील मोठ्या बातम्या, शासनाच्या घोषणा, अनुदानातले बदल, खरेदी धोरणे आणि बाजारभावांमधील हालचाल सर्व काही तुम्ही पाहणार आहात या व्हिडिओच्या माध्यमातून. शेतकऱ्यांची कर्जमुक्ती न झाल्यास एक जुलैपासून रेल्वे रोखू, जिंतूर येथील भव्य शेतकरी परिषदेतून आमदार बच्चू कडूंचा सरकारला थेट इशारा. जानेवारीमध्ये थंडीचा मुक्काम कायम, विदर्भ मराठवाड्यात अधिक दिवस थंडीच्या लाटा शक्य. जानेवारीमध्ये देशामध्ये सरासरी पावसाची शक्यता. मुलींचा हजेरी भत्ता तेहतीस वर्षात जैसे थे, महागाई सात पटीहून अधिक वाढली, भत्ता मात्र वाढण्याचे नाव नाही. ग्रामीण विद्यार्थ्यांना शिक्षण घेण्यासाठी प्रोत्साहन मिळावे म्हणून त्यांना उपस्थिती भत्ता देण्याची योजना शासनाने सुरू केली, परंतु दिवसाला केवळ एक रुपया ही रक्कम गेल्या तेहतीस वर्षात वाढवण्यात आलेली नाही. गोंदिया जिल्ह्याची अंतिम पैसेवारी तब्बल एक्क्याऐंशी पैसे, छत्तीस गावात पीक नसल्याची नोंद. बळीराजा मदतीपासून मुकणार, शेतकऱ्यांमध्ये नाराजीचा सूर. उज्ज्वलाच्या सबसिडीपासून वंचित, मोफत गॅस योजनेचा झालाय फज्जा, सिलेंडर महागल्याचे कारण आधार लिंकाअभावी अनेक ग्राहक सबसिडीपासून वंचित. ग्रामीण भागातील ग्राहकांना उज्ज्वला योजनेच्या सबसिडीसाठी आधार लिंक नसल्याचे कारण सांगून त्यांना वंचित ठेवलं जात आहे. त्यामुळे सामान्य कुटुंबातील नागरिकांना विनाकारण मनस्ताप सहन करावा लागतोय. अनुदानाची रक्कम जमा न झाल्यामुळे नागरिकांना आर्थिक भुर्दंड सहन करावा लागतोय. महाडीबीटीवरील पूर्वसंमती प्रक्रिया बंद, निधीची कमतरता की योजना बंद करण्याचा डाव, अतिरिक्त दायित्व टाळण्यासाठी प्रक्रिया थांबवली. कृषी योजनांचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना महाडीबीटी या पोर्टलवर अर्ज करावा लागतोय, परंतु या पोर्टलवरील पूर्वसंमती प्रक्रिया गेल्या एक ते दीड महिन्यापासून बंद ठेवण्यात आली. सध्याच्या स्थितीत महाडीबीटी पोर्टलवर हजारो अर्ज मंजुरीच्या प्रतीक्षेत आहेत. बीडी, सिगारेट, तंबाखू आणि गुटखा महागणार, एक फेब्रुवारीपासून लागू, केंद्राकडून अतिरिक्त उत्पादन शुल्काची घोषणा. वर्षभरात मराठाला आरक्षण मिळणार, बांगरेतील छावा भारत क्रांती मिशनच्या अधिवेशनात मनोज जरांगे पाटील यांची ग्वाही. ग्रामीण भागात वाढलाय माकडांचा हैदोस, मालमत्तेचे नुकसान, नागरिक दहशतीत, वन विभागाची बघ्याची भूमिका, त्वरित बंदोबस्त करण्याची मागणी. नाशिकच्या द्राक्ष आणि कांद्याला थेट आंध्रचा रस्ता, महामार्गामुळे नवीन बाजार खुले, सहा पदरी रस्ते प्रकल्पाला मंजुरी. पांढऱ्या सोन्याची अल्पदरात विक्री, सहा हजार आठशे ते साडेसात हजार रुपये प्रति क्विंटलचा दर. भाववाढीची प्रतीक्षा संपली, शेतकरी अडचणीत. गरज भागवण्यासाठी अल्पदरात पांढरे सोने विकावं लागतंय. भाववाढीची प्रतीक्षा संपल्याचं दिसून येत आहे. कापूस आयातीवर अकरा टक्के शुल्क लागू, दरात सुधारणा, सीसीआयच्या दरात खरेदीमध्ये वाढ. कापूस आयातीवर गुरुवारपासून अकरा टक्के आयात शुल्क लागू झालंय. याचा आधार बाजाराला मिळाला असून काही ठिकाणी कापसाच्या दरात शंभर ते दोनशे रुपयांपर्यंत सुधारणा झाल्याचं दिसून आलंय. कापसाला प्रति क्विंटल सात हजार सातशे ते आठ हजार रुपयांच्या दरम्यान दर मिळालाय. पैठण तालुक्यात हर घर जल योजनेला घरघर, कामांची एक ना धड भाराभर चिंध्या स्थिती, पन्नास टक्के कामे अर्धवट अवस्थेत.
शेतकऱ्यांच्या दोन लाखांपर्यंतच्या कर्जावरील मुद्रांक शुल्क माफ, शासन आदेश जारी. शेतकऱ्यांना शेती आणि पीक कर्जाशी संबंधित दोन लाखांपर्यंतच्या व्यवहारांवरील मुद्रांक शुल्क एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून पूर्णतः माफ करण्यात आलेले आहे. वाशिममध्ये चिया सीडला बावीस हजारांचा उच्चांकी दर. कृषी उत्पन्न बाजार समितीत नवीन उत्पादन दाखल. आळीव पिकाला साडेसात हजार रुपये प्रति क्विंटल दर देण्यात आलाय. कांदा उत्पादकांसाठी दोन हजार पंचवीस वर्ष ठरले नुकसानीचे. शेतकरी आर्थिक संकटात. एप्रिल मे मध्ये केवळ आठ ते नऊ रुपये किलोचा दर. अंजनी धरणातून रब्बी हंगामासाठी पहिले आवर्तन साडेतीनशे हेक्टरला लाभ. उजव्या कालव्याच्या आवर्तनाची प्रतीक्षा. गहू, हरभरा, मका, ज्वारी आणि पिकांना प्रमुख पिकांना दिलासा. धान बोनसचे वराती मागून घोडे सुरू. धान उत्पादकांची नुकसान भरपाईच्या नावावर चालली दिशाभूल. सध्या अनेक शेतकऱ्यांनी शासकीय धान खरेदी केंद्रावर धानाची विक्री करण्यासाठी नोंदणी केली, मात्र शासनाने अजूनपर्यंत बोनस राशी जाहीर केलेली नाही. यातच खुल्या बाजारात शासकीय दरापेक्षा शे ते दोनशे रुपयांनी अधिक दर दिले जात आहेत. याच्यामुळे खुल्या बाजारात शेतकरी धानाची विक्री करताना दिसत आहे. यानंतर शासनाने बोनस जाहीर केल्यास त्याचा शेतकऱ्यांना काय फायदा, असा प्रश्न शेतकऱ्यांकडून उपस्थित केला जात आहे. पारनेरला पुन्हा कांदा लिलाव बंद ठेवण्याची वेळ. अठ्ठ्याहत्तर हजार कांदा गोण्यांची आवक, बाजारभावामध्ये घसरण. कांद्याची विक्रमी आवक झाल्यामुळे जागेअभावी तसेच हमालांची कमतरता आणि वजन काटा बिघडल्यामुळे शुक्रवारचे लिलाव स्थगित करण्यात आले. गावाचे नाव नसलेली एसटी कुठे चालली कुणी सांगेल का? हिंगोलीतील एसटी महामंडळाची स्थिती. पाटी नसल्यामुळे सुशिक्षित झालेत निरक्षर. प्रवासांमध्ये नाराजीचा सूर. ग्रामीण भागातून धावणाऱ्या अनेक बसेस खिळखिळ्या, काचा तुटलेल्या आणि खिळ्या निखळलेल्या अशा स्थितीमध्ये असल्याचं दिसून येतंय. धारूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सीसीआय कापूस खरेदी केंद्रावर हमाई आणि तोलाईच्या नावाखाली लूट. शेतकऱ्यांना प्रति क्विंटल वीस रुपयांचा आर्थिक फटका. नागपूर जिल्ह्यात पणनची चौसष्ट हजार दोनशे नव्याण्णव क्विंटल धान खरेदी. जिल्ह्यात सत्तावीस खरेदी केंद्र सुरू. चव्वेचाळीस हजार आठशे नऊ शेतकऱ्यांनी नोंदणी केली. नंदुरबार जिल्ह्यात नवीन वर्षामध्ये ब्याऐंशी ग्रामीण रुग्णालय आरोग्य केंद्र मॉडेल बनवणार. प्रायोगिक तत्वावर प्रत्येकी एक ग्रामीण रुग्णालय, आरोग्य केंद्र आणि उपकेंद्राची निवड केली गेली. शेतकऱ्यांना खाद्यतेल युनिटसाठी मिळेल तेहतीस टक्के अनुदान. राष्ट्रीय अभियानांतर्गत प्लॉट आणि गोदाम उभारणीसाठी सहाय्य. लाभार्थ्याचे वय अठरा वर्ष असावे. व्यवसायासाठी स्वतःची किंवा भाड्याची घेतलेली जागा असणं आवश्यक असणार आहे. अमरावती जिल्ह्यात दुष्काळ सदृश स्थितीवर शिक्कामोर्तब. अंतिम पैसेवारी सत्तेचाळीस जाहीर. एक हजार नऊशे एकोणचाळीस गावांमध्ये पन्नास पेक्षा कमी. अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सततच्या पावसाची मदत मंजूर, शासन निर्णय जारी. राज्य सरकार अतिवृष्टी, पूर, चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे नुकसान झाल्यास निविष्ट अनुदान देत आहे. यामध्ये शेतकऱ्यांना हंगामात एक वेळेस या स्वरूपात मदत दिली जाते. सप्टेंबर महिन्यात अतिवृष्टीने धुमाकूळ घातला होता, त्यामुळे राज्य सरकारने सरसकट मदत द्यावी अशी मागणी शेतकरी करत होते.
पीक कर्ज काढण्यासाठी स्टॅम्प ड्युटी रद्द, महसूल मंत्र्यांची हिंगोलीमध्ये घोषणा. गाळ उपसून नेलेल्या शेतकऱ्यांना अनुदानाचे धनादेश वितरित. जालना जिल्ह्यात सहाशे त्र्याण्णव ग्रामपंचायतीमध्ये स्वयंचलित हवामान केंद्र, जिल्हाधिकारी आशिमा मित्तल यांची माहिती, शेतकऱ्यांना दिलासा मिळणार. वाशिम जिल्ह्यातील पीक नुकसानीवर शिक्कामोर्तब, सातशे त्र्याण्णव गावांची अंतिम पैसेवारी सत्तेचाळीस पैसे. जिल्ह्यात दुष्काळी सवलती लागू होणार, सर्वात कमी पैसेवारी मंगरुळपीर तालुक्याची. लाल मिरचीचा तडका फिका, क्रेज उतरली, भावही स्थिरावले. दोंडाईचा येथील मिरची उद्योग संकटात, तालुक्यातील मिरची उत्पादक शेतकरी अडचणीत. वैजापूर परिसरात गोदाम आहे पण नियत नाही, मका उत्पादकांचा हमी हमीभाव केंद्रावर संताप. वैजापुरातील शेतकरी महिनाभरापासून प्रतीक्षेत, ईमेलच्या खेळात अडकली शासकीय खरेदी. बाजारतळ परिसरात पुरवठा विभागाची पाच हजार मेट्रिक टन क्षमतेचे दोन गोदामे आहेत. येथील एक मोडकळीस आल्यामुळे ते वापरणे योग्य नाही, मात्र अन्य गोदाम सुस्थितीत आहेत. अकोला जिल्ह्यात दुष्काळ जाहीर, सवलती मिळणार, शेतकऱ्यांना सवलतीचा मार्ग आणखी प्रशस्त. खरीप हंगामाची स्थिती, नऊशे नव्वद गावांच्या स्थितीची पाहणी करण्यात आली. वाढीव अनुदानाची वसुली सुरू, केवळ तीन शेतकऱ्यांकडून परतावा. पिंपळगाव खुर्द येथे उर्वरित चव्वेचाळीस शेतकऱ्यांकडून सामंजस्याने रक्कम वसूल करण्याची प्रक्रिया सुरू. किनवट तालुक्यावर दुष्काळाचे सावट, अंतिम पैसेवारी सदतीस पैसे जाहीर. गेल्या वर्षी सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीत शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले होते. यवतमाळ जिल्ह्यात अंतिम पैसेवारीतून दुष्काळावर शिक्कामोर्तब, पैसेवारी सत्तेचाळीस टक्क्यांवर, दुष्काळाच्या सवलती त्वरित देण्याची मागणी. मुंबई, कोकण, विदर्भासह राज्यात सर्वदूर थंडी, आठवडाभर थंडी कायम राहणार असल्याचा हवामान विभागाचा अंदाज. पांढऱ्या सोन्याला लाल्याचा विळखा, कपाशीचा उतारा एकरी तीन क्विंटलवर. शेतकऱ्यांवरील नैसर्गिक संकटाची मालिका सुरू, शेतकरी केलेला खर्च देखील निघणं कठीण झालाय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक ठोका, शेअर करा आणि अशा दैनंदिन शेतकरी बातम्या अपडेट्स मिळवण्यासाठी सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबा.